या आहेत बुलढाणा जिल्ह्याच्या नांदूर तालुक्यातील अलमपूर गावच्या उषाबाई मधुकर काकडे. दोन हजार साली त्या आपल्या राहत्या घरातून निघून गेल्या होत्या. त्यानंतर कुटुंबाने अथक प्रयत्न करूनही बावीस वर्ष त्यांचा कुठलाही थांगपत्ता लागला नव्हता. दोन हजार पाच मध्ये त्यांना केरळच्या कासरगोड येथील स्नेहालय सायको सोशल रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये रेल्वे पोलिसांनी दाखल केलं होतं आणि तेव्हापासून त्यांचं तिथंच वास्तव्य होतं.
तो हमारा संस्था का जो काम होता है, जैसे रास्ते पे भटक जाते हैं मानसिक इलनेस के लिए पेशेंट्स, तो बहुत बुरी हालत में रहते हैं। तो उस समय हम उनको, उस पेशेंट को पिकअप करते हैं, उनका हाइजीन एंड फूडिंग एकोमोडेशन देते हैं एंड साइकेट्रिक ट्रीटमेंट भी साथ साथ चलते हैं। तो ऐसे ट्रीटमेंट होने के बाद जब वो थोड़ा मानसिक हालत थोड़ी सी इम्प्रूव होने लगते हैं तो वो हमें अपना पता देते हैं। तो ऐसे ही आज हम एक पेशेंट को लेके आए थे, तो वो पिछले दो हज़ार से वो घर से लापता थे, तो आज फाइनली उनके घर मिल गए, तो उनको सही सलामत घर पहुंचा दिए। तो फैमिली वाले बहुत ही खुश हैं। तो ऐसे बहुत होते हैं, तो अच्छा लगता है कि जब उनके इतने सालों के बाद जब अपने घर वाले मिलते हैं, तो यही हमारा काम है।
जवळपास बावीस वर्षांनंतर आई तिच्या मुलीला भेटली आणि त्यानंतर मुलीसह नातेवाईकांना देखील अश्रू अनावर झाले होते.
मी चार वर्षाची असताना माझी आई घरातून निघून गेली. नंतर बा म्हण मी चोवीस वर्ष, आता सध्या मी चोवीस वर्षाची आहे आणि मला खूप चांगलं वाटते की माझी आई पण मला परत मिळाली.
माझी पत्नी बावीस वर्ष झाले मिस झाली होती. त्याच्यानंतर मला हे आता या टायमाला भेटली. ते संस्थांनी आणून दिलेलं आहे मलकापूरमध्ये. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्याशी भेटून माझी पत्नी मी माझ्या ताब्यात दिली.